अहमदनगर महापालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश्वर पुतळ्याचे अनावरण थाटामाटात संपन्न. अहमदनगर महापालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश्वर पुतळा अनावरण शहराचे आमदार संग्राम जगताप, खासदार सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे, अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, महापालिकेच्या महापौर रोहिणी शेंडगे, महिला बालकल्याण समितीच्या सभापती पुष्पा बोरुडे, उपसभापती मीना चोपडा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
ऐतिहासिक व विकसित शहराकडं वाटचाल करत असणाऱ्या नगर शहरामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या आवारामध्ये अश्वारूढ सिंहासनावरती विराजमान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या महानगरपालिकेच्या आवारामध्ये एक सिंहासनावरती विराजमान असणारा एक छत्रपती शिवरायांचा एक पुतळ्याचा आजचा अनावरण होत आहे. याचं स्पेसिफिकेशन हे आपल्याला मगाशी आयुक्त साहेबांनी आपल्यासमोर मांडलं की याची उंची असेल, रुंदी असेल, मग चौथऱ्याची उंची असेल, ही सगळी आपल्यासमोर खरं तर त्यांनी आपल्या मनोगतामध्ये प्रास्ताविकमध्ये मांडलेले आहे. आणि म्हणून हा एक ब्रॉन्झ धातूचा पुतळा आज खरं तर आपल्याकडे त्यांनी वजन देखील सांगितलं किती वजनाचा आहे. आणि खरं तर ह्या ठराव मला वाटतं सतरा अठराच्या कालखंडामध्ये हा ठराव झालेला होता. ठराव झाला आणि मग नव्यानं दोन हजार अठरामध्ये जिल्हाधिकारी साहेब आमच्या सार्वत्रिक निवडणुका अशाच डिसेंबर महिन्यामध्ये पाच वर्षापूर्वी पार पडल्या. आणि त्याच्यानंतर नवीन बॉडी आली, नवीन बॉडी आली, लगेच लोकसभा लागल्या, विधानसभा लागल्या, जवळपास वर्षभर तर त्या निवडणुकाच्या कार्यकाळामध्ये जातं. आणि मग त्याच्यामध्ये कुठेतरी लोक सगळ्या नगरसेवकांचं महानगरपालिकेचं एक वर्ष गेल्यानंतर उरतात फक्त चार वर्ष. आणि चार वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर या सगळ्या वेगवेगळ्या कामांना गती देण्याचा प्रयत्न हे सगळी मंडळी करत असतात. मला देखील या महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांच्या सहकार्यानं, जनतेच्या आशीर्वादानं एकदा नाही तर दोनदा महापौर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण ज्यावेळेला मी महापौर व्हायचो तर महानगरपालिकेत सार्वत्रिक निवडणूक झाल्या आणि एक वर्ष असंच वाया जायचं या आचारसंहितांमध्ये. आणि माझ्या वेळेला तर त्या विधान परिषद सुद्धा लागायच्या दोन दोन, मग ते जवळपास दोन दोन महिने तेही देखील जायचे. असं दोन वेळा झालं म्हणजे हातामध्ये काम करायला फक्त पंधरा महिने सोळा महिने दोन्ही वेळेला मिळाले. दुसऱ्या वेळेस तर काय लगेचच विधानसभा झाल्यानंतर राजीनामा दिला. पण या सगळ्या दीड वर्षाच्या काळामध्ये देखील इथं जो खुर्चीवर बसतो त्याचा प्रयत्न असतो प्रत्येकाचा की इथं आल्यानंतर आपल्याला शहरामध्ये काहीतरी भौगोलिकदृष्ट्या एक चांगली विकासाची दिशा आपण या शहराला दिली पाहिजे. आणि मग तसं आज आपण जर पाहिलं तर या महाराष्ट्राच्या नकाशावरती नगर शहर हे विकसित शहर म्हणून खरं तर उदयाला येत आहे.
आपण पाहतो की आता लोक आम्हाला देखील ज्यावेळेला आम्ही सगळे मंडळी जसं पाहिलं तर आता आम्ही सगळे जिल्हाधिकारी साहेब नवीन टीम आहे. आता आमच्यामध्ये फक्त भोसले साहेब जुने आहेत, या नवीन आहेत, पण ते जुने आहेत खाली बसलेले शेंडगे साहेब. पण बाकी आम्ही आता सगळी टीम आता बऱ्यापैकी ही नवीन टीम आहे. आणि नवीन टीम असल्यामुळं आमच्या अगोदर आता हे लोक आम्ही सुद्धा ऐकायचो की नगरच्या बाजूला असणारं शहर इकडचं आताचं आपलं संभाजीनगर असेल, इकडं नाशिक असेल, पुणे तर आपण काय आपण आधीपासूनच पाहतो की फार वेगानं पुढे गेलेलो होतो. म्हणजे सारखं लोक सांगायचे आणि म्हणून आम्हाला देखील वाटायचं कुठेतरी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्या माध्यमातून आज केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना शहरापर्यंत आणण्याकरता आम्ही आज कुठेतरी काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो. आम्ही किमान आम्ही मागच्या काही काळामध्ये आठ दहा वर्षामध्ये सगळी टीम कुठल्याही पक्षाची असो कुठल्याही विचाराची असो, पण आम्ही एका कामामध्ये यशस्वी झालो की आज लोक कुठेतरी गेल्या आठ दहा वर्षामध्ये विकासावर बोलायला लागले. नाही तर पूर्वी तुम्हाला सांगतो विकास म्हणलं की तुम्हाला सांगतो तळपायच्या आग मस्तकात जायचे असे लोक होते. म्हणजे लोकांना विकासावर काही घेणं देणं नव्हतं. पण आज आम्ही सगळी नवीन टीम विकासावरती लोकांना आणून ठेवलंय आणि विकासावरती आज लोक आरोप प्रत्यारोप करतात. ह्याच्यामध्ये आम्हाला खरं तर म्हणजे काही वेगळं वाटत नाही, समाधान वाटतं, कारण लोकांनी विकासावरच बोललं पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी आज त्या पद्धतीने लोकही बोलतात. सातत्याने महानगरपालिका म्हटलं तर आज आरोप तर आयुक्त साहेब रोज होत असतात, कारण ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हटलं तर लोकांचा अगदी जन्मापासून तर मृत्यूपर्यंत दाखला देण्याचं काम हे महानगरपालिकेचं असतं. मग इथं तुमच्याकडे एखादा आला, महापौरांकडे आला, उपमहापौरांकडे आला, सभापतीकडे आला, विरोधी पक्षाकडे आला, सभागृहाकडे माणूस आला आणि जो तक्रार करत असेल तर त्याचा आपल्याला कुठेही राग यायचं कारण नाही किंवा वाईट वाटायचं कारण नाही, कारण त्याचा डे टू डे हा प्रत्येक प्रश्न आपल्या महानगरपालिकेशी निगडीत असतो. आणि म्हणून ती पाचही वर्ष प्रत्येक पदाधिकारी मग तो अगदी नगरसेवकापासून ती या ठिकाणी भूमिका मांडण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलं आहे.
सिंहासनावर आरूढ झालेल्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपस्थित असलेले या शहराचे प्रथम नागरिक रोहिणीताई शेंडगेजी, या भागाचे सन्माननीय विधानसभा सदस्य संग्राम भैया जगताप. आता बरेचसे वक्त्यांनी सांगितलेलं आहे, मी जास्त लोकांची आता अजून जी आतुरता आहे पुतळा बघण्याची ती ताणणार नाही आहे. एक दोन तीन गोष्टी फक्त मला नमूद करायची आहेत. आपल्या सगळ्या नगरसेवक आहेत, आमदार आहेत, सगळ्यांच्या समक्ष. नगर शहराचा इतिहासात जर आपण बघितला तर खूप मोठी व्याप्ती आहे. त्याला पाचशे वर्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी ला लाभलेली ही नगर शहर. त्याच्यामध्ये आपण वारंवार ज्या ज्या गोष्टी जसं जसे जगामध्ये बदलत असतात त्या सगळ्या गोष्टी अंगीकारत असतो आणि त्यानुसार आपण चालत असतो. आपल्या शहराच्या वैभवामध्ये भर पडणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा पैलू आपला निश्चित ठरेल की छत्रपती शिवाजीरायांचा पुतळा आपल्या शहराच्या वैभवात निश्चितच भर पडेल. मी दोन तीन दिवस झालो आमदार साहेब ते सकाळ पेपर बघतो, दररोज ती पुरवणी जी आहे मी सीना बदलते असे काहीतरी एक टायटल खाली लिहिलं जातं. सर, आपल्याला माहीत आहे की आपण दोन तीन मिटिंगा पण याच्यामध्ये झालेल्या आहेत. पूर्वीचे माझे अधिकारी जे होते राहुल द्विवेदी साहेब होते, त्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज होता महापालिकेचा. त्या दरम्यान आपण सीना नदीचं अतिक्रमण मुक्त करण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता. मी आशा करतो की प्रशासकीय राजवटीमध्ये कार्यभार माझ्याकडे यावा आणि यावा एवढ्यासाठी फक्त सीना नदीचं आपल्याला साफ करायचं आहे. सीना नदी आपल्याला अतिक्रमण मुक्त कराय करून शहराच्या वैभवामध्ये अजून एक भर आपण टाकूया, जेणेकरून ज्या शहरामध्ये नदी प्रवाहित असते, नदी वाहते, त्या शहराचा प्रगती आणि विकास हे भरत जाते. आपण बघितलं अहमदाबादमध्ये शहरामधून नदी वाहते आणि दोन्ही बाजूला किती तिथं सुबकता आणि विकास झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून पर्यटन पर्यटक येतात, त्याच्यात शहरामध्ये त्याचा विकास होत असतो. आपलं जास्त वेळ घेत नाही. आपण जरी एकतीस डिसेंबरला आपली बॉडी जरी संपली, सर्व नगरसेवक, महापौर, उपमहापौर, विरोधी पक्ष त्यांना मी आश्वासित करतो, आपली सगळ्यांची जबाबदारी आता वाढलेली आहे प्रशासकीय राजवटीमध्ये. महाराज आपल्याला बघतात आता. महाराजांनी जे आपले आदर्श घालून दिलेले आहेत त्या आदर्शावर आपल्याला काम करा करायचं आहे, म्हणून जबाबदारी जास्त आहे उलट प्रशासकीय राजवटीमध्ये. जरी प्रशासकीय राजवटी असलं, जरी माझ्याकडे कार्यभार नाही आला तरी तुम्ही कधीही माझ्याकडे या. त्या नगरकरांच्या कुठल्याही प्रश्नामध्ये प्रशासन नेहमीच आपल्या बाजूला राहील आणि नेहमीच आपल्याला सोबत देऊ आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी जे काही शक्य आहे आपण ते नेहमीच करत राहू, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो. आणि छत्रपती शिवरायांना मी मानाचा मुजरा वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भाऊ.
छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित असलेल्या या शहराचे आज खऱ्या अर्थानं महानगरपालिकेला स्थापनेपासून नाही तर आत्ता एक वैभव प्राप्त झालं. आज आपण जे ताट मानाने या ठिकाणी बसतोय आपण सर्वच जण, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांमुळं. आणि आज या छत्रपतींच्या पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी महानगरपालिकेत होत आहे. यापेक्षा मोठा आनंद दुसरा कुठलाही नाही. गेल्या दहा महिन्यात भैया या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं, माझी स्थायी समितीच्या सभापतीपदी निवड झाली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सालीमठ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आता आमचा निरोप समारंभ देखील आहे शेवटचा, आणि त्या कार्यक्रमाला देखील सालीमठ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. भैया दहा महिन्यामध्ये छत्रपती शिवरायांचे चौथे शिवाजी महाराज यांच्या दिल्ली गेट ते लाल टाकी या रस्त्याला नामकरण करण्याचं जे भाग्य मला लाभलं, दुसरं छत्रपती स्वराज्याचे दुसरे धनी धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रोफेसर चौकामध्ये जो पुतळा बसणार आहे त्याचं देखील भूमिपूजन करण्याचं भाग्य या ठिकाणी मला लाभलं. आणि आज या स्वराज्याचे थोरले महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखील पुतळ्याचं लोकार्पण करण्याचं भाग्य या दहा महिन्याच्या काळामध्ये मला लाभलं. माझ्या जीवनाचं खरं सार्थक झाल्यासारखं मला वाटतंय. निश्चितच त्या काळी काही का होईना स्वराज्यामध्ये माझं कुठलं तरी योगदान, काही खारीचा वाटा काहीतरी असेल म्हणून मला भोसले घराण्याची सेवा करण्याची संधी या दहा महिन्याच्या काळामध्ये मिळाली. या ठिकाणी आपण सर्वच जण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे आभार आणि ऋण व्यक्त करतो.